यंदाच्या मोसमात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान एकशे सहा टक्के इतका पाऊस पडण्याचा अंदाज जो आहे तो आता वर्तवला जातोय. हा अंदाज हवामान खात्याकडून जारी करण्यात आला आहे. दरम्यान I am D जूनच्या शेवटच्या आठवड्यात जुलैमध्ये पावसाचा अंदाज जाहीर केला. यवतमाळसह पुसद शहरामध्ये मध्यरात्री पावसानं जोरदार बॅटिंग केली असल्याचं पाहायला मिळतंय. या अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडालेली आहे. यवतमाळ, पुसद, महागाव, आर्णी आणि या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. यामुळे आता रब्बी हंगामातील पिकांचं मात्र मोठं नुकसान झालं असल्याचं दिसतंय. सहाशे हेक्टरपेक्षा जास्त शेतीचं नुकसान झाल्याचा यावेळेस अंदाज आहे. जळगाव शहरासह अनेक भागात पावसाची रिपरिप सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून वातावरणातील बदलामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. उकाड्यापासून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. मात्र अनेक भागात पावसामुळे वीज कपातीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. भंडारा जिल्ह्यात काल दुपारनंतर सर्वत्र पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. मेघगर्जनेसह आलेल्या पावसात शेतात हार्वेस्टर मशीनच्या माध्यमातून भातपीक कापणी सुरू असताना वीज कोसळल्यानं दोघांचा मृत्यू झालाय. अन्य दोन कामगार जखमी देखील झालेले आहेत. तर खांबडी शेत शिवारामध्ये भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यातील ही घटना आहे. धाराशिव जिल्ह्यातील येडशीमधील रामलिंग धबधबा ओसंडून वाहताना दिसतोय. इतिहास पहिल्यांदाच मे महिन्यात धबधबा प्रवाहित झालेला आहे. त्यामुळे पर्यटकांनी धबधबा पाहण्यासाठी गर्दी केली आहे. सांगलीमधील पावसाचा आठवडा बाजाराला फटका बसला. या मुसळधार पावसामुळे जुना कुपवाडा रोडवरील मंगळवारच्या बाजारात भाजी विक्रेत्यांची दाणादाण उडाली. रस्त्यावर साचलेलं पावसाचं पाणी थेट बाजारात शिरलं. यवतमाळ जिल्ह्यात पावसाचा भुईमुग पिकाला मोठा फटका बसला. पावसामुळे साठवलेल्या भुईमुगाच्या शेंगांना कोंब फुटले, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं. जळगावमध्ये वादळी पावसामुळे केळीचं पीक जमीनदोस्त झालेलं आहे. वरखेडे लोंढे परिसरात पावसाचा कहर बघायला मिळाला. ज्वारी, बाजरी, मका पिकांचं नुकसान झालं. पिकांचं अतोनात नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे ही मागणी शेतकरी करतात.
मागील काही दिवसांपासून पावसामुळे मीरा भाईंदरच्या मीठ शेतीचे मोठे नुकसान झाले. यामध्ये मुख्य हंगामातील मिठाचं उत्पादन यामध्ये प्रचंड घट झाली. यावर्षी जवळपास सहासष्ट टक्के मीठ उत्पादन घेतलं असल्याचं मीठ उत्पादकांकडून सांगण्यात आलेलं आहे. तिकडे नाशिकच्या येवला तालुक्यातील देशमाने इथे सोमवारी रात्री आता मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे देशमाने येथील बाबासाहेब सूर्यभान आवटे या शेतकऱ्याच्या साठ फूट खोल विहिरीचा कठडा खचला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे यामुळे कठड्याजवळ साठवून ठेवलेला कांदा विहिरीच्या पाण्यात पडलेला आहे आणि खराब झालाय. शेतकरी आवटे यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील गावांमध्ये ओढ्यांचं पाणी शिरलंय. बदनापूर तालुक्यातील सुकना नदीला पूर आलेला आहे, तर घनसावंगी तालुक्यातील अनेक नद्यांना पूर आला असल्याचं दिसतंय. काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे दोन जनावरही दगावली. जालना जिल्ह्याला पुढील तीन दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आला.